नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. या पाकिस्तानच्या युद्धाच्या सगळ्या धामधुमीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती जी स्थगिती आणली होती ती उठवली आणि 4 महिन्यात निवडणुका घ्या असे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आता ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या सगळ्यातली अडचण काय ती नेमकी समजून घ्या. जेव्हा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नियमाप्रमाणे होऊ घातलेल्या होत्या तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा अडथळा ओबीसींच्या जागा किती असाव्यात ह्याच्यावरून हे सगळे जे आज बोंबा मारणारे विरोधक आहेत ते स्वतः न्यायालयामध्ये गेलेले होते. राज्य सरकार तेव्हाही निवडणूक घ्यायला तयार होतं. यापूर्वीची जेव्हा निवडणूक झालेली होती त्या सगळ्या काळामध्ये त्याचे 5 वर्ष मुदत संपल्याच्या नंतर पुढची निवडणूक होऊ शकत होती, पण ओबीसींच्या जागांच्या बाबतीमध्ये हे तथाकथित विरोधक न्यायालयात गेले आणि इतका त्यांनी वेळ खाल्ला. मुद्दा तो पण नाहीये. मुद्दा असा आहे की मुळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये आम्ही विचार करणार की नाही. सगळ्यात महत्त्वाचा एक छोटासा मुद्दा जो आता सगळेच विसरून गेलेले आहेत की सगळ्या ह्या नगरपालिकांना त्यांच्या त्यांच्या हद्दीमध्ये माल आल्याच्या नंतर त्याच्यावरती जकात आकारायचा अधिकार होता आणि तो जकात कर जो होता त्या जकात कराचं उत्पन्न त्या नगरपालिकेला महानगरपालिकेला असायचं. त्याचा परिणाम म्हणून त्यांचं त्यांचं स्वतःचा काही निधी गोळा व्हायचा. दुसरा जो निधी असतो तो मालमत्ता कराचा असतो. तिसरा जो निधी असतो पाणीपट्टीचा असतो. म्हणजे स्वतः नगरपालिकेला महानगरपालिकेला ह्यांची स्वतःची उत्पन्न होती, त्याच्यामुळे ह्या नगरपालिका महानगरपालिका त्यांचा कारभार काय असायचा ते असो, पण त्या थोड्याफार तरी सक्षम होत्या. आम्ही ह्या सगळ्या महानगरपालिकेचं आधी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये ग्रेडमध्ये रूपांतर केलं. आधी नगरपालिकांमधला कर हटवून टाकला, मग महानगरपालिकेतला हटवून टाकला, म्हणजे जकात कर, ऑक्ट्राय. ठीक आहे, व्यापाराच्या सोयीसाठी म्हणून ही चांगला निर्णय होता, पण त्याच्यानंतर जे घडलं ते मात्र फार मोठं विचित्र आहे. GST लागू केल्यानंतर राज्या राज्यांना त्यांचा वाटा GSTचा किती आणि काय आहे त्याच्याप्रमाणे मिळत राहतो. एखाद्या राज्याने जास्त जर GSTचं संकलन करून दिलं त्या राज्याला जास्त वाटा मिळतो, साधी गोष्ट. मग असा प्रकार आम्ही महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये काय केला, ज्या राज्यामधून जास्त उत्पन्न आहे मग त्याच राज्यानं आपल्या संपूर्ण प्रदेशाची विभागणी नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत याच्यामध्ये केल्याच्या नंतर त्यांना जो निधी मिळतो तो आज पूर्णपणे राज्य सरकारच्या दयेवरती अवलंबून आहे. म्हणजे ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच्यामधल्या ह्यांचा जो कोणी प्रमुख असतो, महापौर असो, नगराध्यक्ष असो, सरपंच असो किंवा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असो, ह्याला कुठलेही वेगळे अधिकार नाहीत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिथला जो CA म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी, जो IAS अधिकारी प्रशासनाच्या वतीनं बसवलेला असतो, त्याच्या सहीनं हे सगळे बिलं निघतात, त्याच्या सहीनं सगळे चेक निघतात.
सरकारचा निधी पोहोचणे आणि त्याप्रमाणे सगळं वाटप होणे, त्याच्यामुळे सगळ्यात मोठी अडचण ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत ही आहे की ह्या पूर्णपणे पंगू झालेल्या आहेत. या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पूर्णतः सरकारी निधीवरती अवलंबून आहेत आणि सरकारी निधीवर अवलंबून असल्याच्या नंतर जो पक्ष राज्यामध्ये सत्तेवरती आहे किंवा अप्रत्यक्षरित्या केंद्रामध्ये सत्तेवर, कारण काही योजना असतात की ज्या केंद्र सरकारच्या मदतीशिवाय पूर्ण होत नाही. कितीतरी आपल्याकडे गुंतागुंत आहे. समजा एखादा राष्ट्रीय महामार्ग त्या प्रत्यक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्याच्यातून हद्दीतून जाणार असेल तर त्याच्यामध्ये केंद्र सरकार, त्याच्यामध्ये राज्य सरकार, त्याच्यामध्ये तो विभाग, अशी कितीतरी विभागांची गुंतागुंत सगळी होऊन बसते. या स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांचं त्यांचं उत्पन्न असावं आणि त्यांनी सक्षमपणे काम करावं अशी योजना आपण आखली नाही. दुर्दैवाने गेल्या काही वर्षांमध्ये ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पूर्णतः पंगू करून टाकलेल्या आहेत आणि आता परिस्थिती अशी आहे की ह्या संस्था ह्या राज्यामध्ये जो सत्ताधारी आहे त्याच्या हातचं खेळणं बनलेले आहे. म्हणजे तुम्हाला आता असं आढळेल की जेव्हा समजा महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडीच्या ऐवजी महायुतीचं सरकार आहे, असं समजा की महाविकास आघाडीचं सरकार सध्या सत्तेवर आहे, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालामध्ये तुम्हाला महाविकास आघाडीचं वर्चस्व दिसलं असतं. आत्ता महायुती सत्तेवरती आहे, आत्ताच मी तुम्हाला सांगतो निवडणुका अजून प्रत्यक्ष जाहीर व्हायच्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या निवडणुकींचे जेव्हा निकाल लागतील तेव्हा तुम्हाला सत्ताधारी आघाडीचं वर्चस्व दिसेल. सरळ साधं कारण आहे, ज्या कुणाला आपल्या आपल्या छोट्या मोठ्या त्या प्रदेशातलं, आपल्या आपल्या गावातलं, शहरातलं राजकारण करायचं, निधी खेचून आणायचा आहे, तो सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जाऊ शकत नाही आणि तसं जर केलं तर त्यांना निधी मिळू शकत नाही. म्हणजे लोकशाहीची जी मूळ गोष्ट संकल्पना आहे तिलाच नख लावल्या गेलं ना. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय गोष्ट होती की त्या ठिकाणचा कारभार त्यांच्या हातामध्ये राहावा. त्यांच्या हातामध्ये का राहावा तर आपोआपच अधिकाराचं विकेंद्रीकरण झाल्यामुळे लोकशाही बळकट होईल, अशी ती सरळ साधी संकल्पना होती. पंचायत राज ही संकल्पना आली कुठून तर स्थानिक पातळीवरची लोकशाही बळकट व्हावी. आणि हे काही आताच नाहीये, आपल्या अगदी प्राचीन ह्याच्यापासून गाव पातळीवरती. म्हणून मी मागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्या निमित्तानं बोलताना शाक्य संघाचं त्यांनी जे उदाहरण बुद्ध काळातलं दिलेलं होतं की तेव्हा 20 वर्षाच्या प्रत्येकाला त्या शाक्य संघामध्ये प्रवेश कसा होता आणि लोकशाही प्रक्रियेनं तिथले निर्णय कसे व्हायचे. आपण आता ह्यांचं उत्पन्न काढून घेतल्याच्या नंतर ह्यांना पूर्णपणे राज्य सरकारच्या निधीवरती, दयेवरती, कृपेवरती, मर्जीवरती, लहरीवरती अवलंबून राहावं लागत असल्यामुळे हे स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकत नाहीत आणि निर्णय घेतला तर राबवू शकत नाहीत. त्यांच्या पाठीमागं कुठलीही आर्थिक ताकद उभी राहू शकत नाही.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशासाठी या स्थानिक स्वराज्य संस्था केलेल्या होत्या? काही काही ठिकाणचे प्रश्न वेगळे असतात, ते त्या पद्धतीनं आपण सोडवू शकतो. अगदी महाबळेश्वर सारख्या निसर्गरम्य अशा पर्यटन स्थळाला पण एक वेगळी महानगरपालिका दिलेली आहे. चालतं, तिथले प्रश्न काही वेगळे आहेत, तिथले त्यांनी ते सोडवावेत म्हणून. पण नेमकं झालं उलटं की कुठलेही तिथले प्रश्न सोडवायचे असले तर निर्णय तिथं होत नाही, तो Mumbai ला होतो आणि Mumbai चा निर्णय दिल्लीला होतो. म्हणजे लोकशाहीचं जे मूळ आहे, ज्याच्यासाठी हे सगळं केलं गेलं होतं, त्याच्यावरतीच घाव घातला गेला. आणि आता परत एकदा नुसतं दिसायला नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, पण ह्याचे सगळे निर्णय हे एकत्रीकरण ह्याचं केलं जातं, केंद्रीकरण होऊन तिथं बसलेलं आहे. आणि हे सगळा जो अधिकार जो आहे सत्तेची केंद्र आहेत, म्हणजे अगदी शाळेतल्या एखाद्या मास्तराची बदली जरी करायची म्हणली तरी त्या काय मंत्रिमंडळात तिकडे दिल्लीला Mumbai ला जाऊन बसावं लागतं. म्हणजे इतकी जी ही विचित्र परिस्थिती होऊन बसलेली आणि सरकारचा हस्तक्षेप प्रत्येक ठिकाणी प्रचंड आहे. आम्ही जे नेहमी वारंवार असं सांगतो की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सरकार काहीच निर्णय घेऊ शकत नाही किंवा कशाच पद्धतीने त्याची जी सगळी लालफितीचा जो कारभार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट अडकून पडते. अगदी मी तुम्हाला आत्ताच इथलं ताजं उदाहरण सांगतो. 18 तारखेला जागतिक वारसा दिन होता, 18 एप्रिलला, आणि कुठल्या तरी ऐतिहासिक वास्तूंवरती हा दिवस साजरा करावा अशी आम्ही विनंती आधी पुरातत्व विभागाला केली, पुरातत्व विभागाच्या राज्य शाखा इथं जी आहे त्यांच्या त्या कार्यालयाला केली, स्थानिक पातळीवरती महानगरपालिका आता बरखास्त झालेली, त्याच्यामुळे तिथे जे प्रशासक म्हणून किंवा जे कमिशनर आहेत त्यांच्याकडे जाऊन केली, त्यांनी परवानगी दिली. पण त्याच्यामध्ये अट काय घातली की इथे या ठिकाणी त्या दिवशी नेमका ह्या छत्रपती संभाजीनगरमधली गोष्ट आहे, मुख्यमंत्री येणार आहेत, संरक्षण मंत्री येणार आहेत, महाराणा प्रतापांच्या पुतळ्याचा अनावरण आहे, आणि जर मी तुम्हाला एखादी जागा दिली आणि त्या ठिकाणी भेट द्यायचं किंवा त्याच्या आजूबाजूला ह्यांचा दौरा असेल तर त्यांची ती मुवमेंट, त्यांच्या भाषेत तो शब्द, ती होऊ शकेल आणि अशा वेळी मला तुमचं जे काही ठरलेलं असेल ते रद्द करावं लागेल. शेवटी आम्ही त्यांचा नाद सोडून दिला आणि एका मंदिराला विनंती केली आणि त्या मंदिरामध्ये 18 एप्रिलला जागतिक वारसा दिनाच्या निमित्तानं शिवगानचा कार्यक्रम केला एका मंदिरामध्ये. शेवटी सरकारी किंवा स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या बाबतीमधला कारभार हा असा असतो. तरी मी तुम्हाला एक छोटं अगदी म्हणजे त्याचं फार काही त्याची व्याप्ती नसती असं उदाहरण सांगितलं. कितीतरी मोठे मोठे प्रकल्प, शाळेचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो. नांदेडमधले एक महानगरपालिकेची शाळा शिक्षकांनी दत्तक घ्यावी, आशा पैठणे ह्या आमच्या ज्येष्ठ स्नेही आहेत, त्या निवृत्त शिक्षिका, त्यांनी तिथली एक शाळा दत्तक घेतली, जबाबदारी घेतली त्याची. ही वेळ काय यावी? तुम्ही शाळा उभ्या केल्या, त्याच्यासाठी निधीची सोय केली, त्याच्यासाठी शिक्षकांची भरती केली आणि हे सगळं केल्याच्या नंतर आता असं आढळतं की त्या शाळेमध्ये पोरच नाहीत, त्याचा दर्जाच नाही, तिथले पालकांनी आपले विद्यार्थी काढून घेतले आणि त्या शाळा डबघायला आल्या किंवा Mumbai सारख्या ठिकाणी तर मराठी शाळा महानगरपालिकेच्या बंद करायची वेळ आली. खूप ठिकाणी ही प्रश्न. असं का व्हावं?
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तेव्हा जे सगळे लोकशाही पाहिजे आणि वगैरे बोंबलणारे ह्याचं उत्तर देत नाहीत की तुमच्या महानगरपालिकेनं जी शाळा उघडली होती, नगरपालिकेनं जी शाळा उघडली होती तिचे बेहाल झाले आणि ती शाळा बंद करायची वेळ आली किंवा अशी दत्तक द्यायची वेळ आली. ही परिस्थिती का आली? लोकशाही म्हणल्याच्या नंतर जसं तुम्ही शासनाला धारेवरती धरता, अधिकाऱ्यांना आपण निवडून दिलेल्या ह्या तथाकथित राजकीय नेत्यांना तुम्ही धारेवर धरता, त्याला आपण पण जबाबदार आहोत लोकशाही म्हणल्याच्या नंतर. का नाही असं वाटलं आजूबाजूच्या नातेवाईकांना की आपल्या बाजूची जी महानगरपालिकेची शाळा आहे तिथं नियमितपणे चक्कर मारावी? निवृत्त झालेल्या एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला किंवा एखाद्या शिक्षण क्षेत्रातल्याच व्यक्तीनं का नाही जबाबदारी घेतली आपल्या आजूबाजूची? इतकी वर्ष तू शासनाचा वेतन आयोगाप्रमाणे दाबून पगार खाल्ला आणि आताही तुला दाबून पेन्शन आहे, तुझी नैतिक जबाबदारी आहे. तुझ्या आजूबाजूची जी महानगरपालिकेची शाळा आहे, नगरपालिकेची शाळा आहे, तिच्यासाठी लक्ष देणे किंवा हे पुरवणे नागरिक म्हणून जबाबदारी आहे, पण आपण ती पार पाडत नाही. आज सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपण आग्रहानं पुढे येतो, लेख लिहिले जातात, आजपर्यंत कसं ते बरखास्त होती, त्याच्यामुळे लोकशाहीचे हक्क कसे छीनल्या गेले असा जो तो शब्द असतो ना, हिरावल्या गेले. आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा उद्या निवडणुका होतील, ही नगरपालिका प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पदाधिकारी निवडल्या जातील आणि निधीसाठी ते परत राज्यसत्तेकडे हात पसरून बसतील आणि ते निधी मिळवायचं असेल तर ह्यांना ते स्थानिक जो म्हणजे सत्ताधारी जो पक्ष आहे त्याच्याशी हात मिळवणी तरी करावं लागेल किंवा त्या पक्षामध्ये तरी जावं लागेल. आणि एवढं केल्याच्या नंतर सुद्धा या नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या शाळा जर अशा पद्धतीनं दत्तक द्याव्या लागत असतील तर ह्याला आपण सुद्धा जबाबदार आहोत हे लक्षात ठेवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.